नमस्कार. भूमी तिच्या बाळाला शोधत असते, तिच्या बाळाचं दुपटं शोधत असते. पण रागिणीने भूमीच्या आधी जाऊन तिथून ते दुपटं पळवलेलं असतं आणि ती स्वतःशीच म्हणत असते, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला इथून बाहेर पडलं पाहिजे. भूमी, कितीही प्रयत्न कर, काही कर, पण तरीसुद्धा मी तुला तुझ्या बाळापर्यंत कधीच पोचू देणार नाही. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय भूमी, पण तू माझ्यासोबत जे काही वागलेस ना त्याचीच तुला शिक्षा आहे. मी तुला सहजासहजी जिंकूच देणार नाही. तेव्हा मात्र भूमी चांगलीच हादरलेली असते. भूमीला खूपच धक्का बसलेला असतो. भूमी मोठ्याने बोलते, काय करावं मला कळतच नाही, मला समजतच नाही, कुठून शोधायचं माझ्या मुलीला. पण मला मात्र माझ्या मुलीला शोधायचं आहे, त्याशिवाय मला शांत बसून चालणार नाही. भूमी देवी आईला म्हणत असते, देवी आई आता तूच काहीतरी संकेत दे आणि माझ्या मुलीची आणि माझी भेट करून दे, तिच्याबद्दल काहीतरी मला पुरावा मिळू दे. तेवढ्यात मात्र रागिणी तिथून पळत असते आणि रागिणी बाळाचं दुपटं घेऊन पळत असते. पण जेवढ्यात ती पळत असते तेवढ्यात मात्र तिच्या समोर एक साप असतो आणि त्या सापाला बघून मात्र रागिणीच्या हातातून ते दुपटं खाली पडतं. ते दुपटं खाली पडल्यानंतर रागिणी चांगलीच हादरते. तेव्हा मात्र रागिणीला खूप मोठा धक्का बसतो. रागिणी तिथून निघून जाते, पण ते दुपटं मात्र तिथे पडलेलं असतं. तेवढ्यात भूमीची टक्कर एका बाईला होते आणि ती बाई भूमीच्या पर्समध्ये ते दुपटं भरून देते आणि तिला बोलते सॉरी सॉरी, आणि ती तिथून निघून जाते. तेवढ्यात मात्र भूमी देवी आईला म्हणते, देवी आई काही कर, पण माझ्या बाळाची आणि माझी भेट घडव. माझ्या बाळाच्या बाबतीत नक्की काय झालं हे मला कळू दे. देवी आई प्लीज प्लीज काहीतरी संकेत दे मला. तेव्हा मात्र भूमी खूपच रडत असते, तिचा जीव खूपच कासावीस होत असतो. खरं सांगायचं तर भूमीची ही अवस्था बघवेनाशी झालेली असते. तेवढ्यात मात्र भूमीचं लक्ष बॅगेत भरलेल्या त्या दुपट्याकडे जातं आणि त्यावेळेला भूमी मोठ्याने बोलते, हे तर तेच दुपटं आहे जे माझ्या बाळाचं होतं. मला तर आता कळून चुकलंय, माझं बाळ नक्कीच जिवंत आहे. म्हणजे अमोलीने जे विकलेलं दुपटं होतं, जे अमोलीने त्या बाईला दिलेलं दुपटं होतं, ते दुसरं तिसरं कोणतं नसून फक्त आणि फक्त माझ्या बाळाचं दुपटं होतं. म्हणजे अमोलीजवळ असणारी मुलगी क्षितिजा माझी मुलगी आहे, म्हणूनच तर तिला माझी ओढ आहे.
आता तर मला सगळं काही कळून चुकलंय. आणि भूमी तसाच आकाशला फोन लावते आणि आकाशला म्हणते, आकाश, आकाश, आपल्या बाळाचं दुपटं मिळालं. आकाश, आता आपल्याला काही काळजी करायची गरज नाही. आकाश, आपल्याजवळ आता ते दुपटं आहे, आता सगळं काही व्यवस्थितच होणार. तेव्हा आकाश बोलतो, काय भूमी, आपल्याजवळ ते दुपटं आहे? अगं ते दुपटं तुला कुठून मिळालं? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश, याविषयी बोलण्यापेक्षा जर का तू नीट विचार केलास तर बरं होईल. आकाश, तू लवकरात लवकर ये ना, आपण तिथे जाऊया ना. तेव्हा लगेच आकाश बोलतो, कुठे जायचं आहे भूमी, तुझं म्हणणं तरी काय आहे? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश, आपलं बाळ जिवंत आहे आणि आपलं दुस आपलं बाळ दुसरं तिसरं कोणी नसून आपलं बाळ क्षितिजाच आहे. हे ऐकून मात्र आकाशला धक्काच बसतो. आकाश मोठ्याने बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा विचार कर तुझ्या बोलण्याचा. मला खरंच तुझ्या या बोलण्याचा अर्थच कळत नाही, प्लीज शांत राहा. तेव्हा मात्र भूमी बोलते, आकाश, तुला जर काही यायचं नसेल तर तू नको येऊस, पण अमोलीजवळ असलेलं बाळ हे माझं बाळ आहे आणि त्याला आणण्यासाठी मी जाणारच आणि त्यासाठी मी काहीही करणार, मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र अमोली इकडे भूमी अमोलीच्या घरी आलेली असते आणि अमोली त्या बाळाला घेऊन बसलेली असते. तेवढ्यात भूमी अमोलीच्या जवळ जाते आणि अमोली जवळ ना बाळाला हिसकावून घेते. गायकवाड सर सुद्धा तिथे आलेले असतात. त्यावेळेला लगेच अमोली बोलते, भूमी काय चाललंय तुझं, कळतंय का तुला? भूमी, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे भूमी. स्वतःला सावर भूमी, तुझं वागणंच चुकीचं आहे. तेव्हा लगेच भूमी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या संबंधी काही एक बोलायचं. तेव्हा लगेच अमोली बोलते, भूमी काय चाललंय तुझं? तू माझ्या बाळाला असं हिसकावून का घेतलंस भूमी? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बाळाला हिसकावून घ्यायची? तेव्हा लगेच भूमी बोलते, पुरे झालं, मला खरंच तुझ्या या गोष्टीचा ना त्रास होतोय. तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही अमोली. आजपर्यंत तू माझ्या बाळावरती अधिकार दाखवलास, पण यापुढे जर का तू माझ्या बाळावरती अधिकार दाखवलास ना तर मात्र मी तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव अमोली, कितीही काही झालं तरी हे बाळ माझं आहे आणि मी तुला शेवटचं सांगतोय, माझ्या बाळाला जाय बाळाच्या वाटेला जायची हिंमत करायची नाही. तेव्हा मात्र चांगलीच बोलती अमोलीची बंद झालेली असते आणि अमोलीच्या तोंडातून एकही शब्द निघत नसतो. अमोली खूपच हादरलेली असते. त्यावेळेला मात्र मोठ्यानी अमोली बोलते, तू काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला लगेच गायकवाड सर म्हणतात, खरं सांगायचं तर ती जे काही बोलते ना ते अगदी योग्य बोलते.
आणि खरं सांगायचं तर या सर्व गोष्टी आता बंद करा. काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ नाही करू शकत आणि माझी तर तुमच्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या वागण्याचा मला त्रास होतोच आहे, पण तुम्हाला मात्र त्या गोष्टी कळतच नाही आहेत. आता जर का तुम्ही या गोष्टी थांबवल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र अमोली गप्प असते. त्यावेळेला पारितोष बोलतो, काय झालंय भूमी, तू असं का वागतेस? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, खरं सांगू का पारितोष, हे बाळ माझं आहे आणि काही झालं तरीसुद्धा माझ्या बाळाला मी घेऊन जाणार म्हणजे जाणारच. काही झालं तरीसुद्धा मी माझ्या बाळाशिवाय नाही राहू शकत पारितोष. त्यावेळेला गायकवाड सर म्हणतात, खरं सांगायचं तर पारितोष, भूमी मॅडम काही चुकीचं बोलत नाही आहेत. भूमी मॅडम जे काही बोलतायत ते अगदी खरं बोलतायत. आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या असतील तर तुम्हाला हा डिसिजन घ्यावाच लागेल. प्लीज नीट विचार करा. मुळात तुमच्या या गोष्टीचा मला त्रास होतोय. प्लीज ह्या सर्व गोष्टी नीट विचार करा आणि प्लीज भूमी मॅडमना त्यांचं बाळ द्या. तेव्हा मात्र पारितोष अमोलीकडे बघत असतो. त्यावेळेला लगेच भूमी पारितोषला म्हणते, पारितोष हे बाळ माझं आहे आणि मी माझ्या बाळाला घेऊन जाणारच. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी माझ्या बाळाला नेल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत या अमोलीवरती विश्वास ठेवला. अमोलीने मला माझ्या बाळापासून लांब केलं, पण मी मात्र कधीच तिच्याशी खोटेपणाने वागले नाही. पण तिने मात्र मला कधीच बाळाला भेटू दिलं नाही आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर हिचं हेच वागणं मला अजिबात पटलेलं नाही. जर का हिला माझ्यातली आई दिसली नसेल तर मी हिचा विचार का करू? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील का? आणि अमोली हे समजून घेईल का की भूमीचंच बाळ क्षितिज आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.